मित्रांनो नमस्कार. सध्या बघा एक चार दिवसापूर्वी पहलगाम या ठिकाणी आज जे नक्षा आतंकवादी दहशतवादी होते त्यांनी येऊन निष्पाप यात्रेकरू म्हणा किंवा पर्यटकावरती त्यांनी या गोळ्या झाडल्या, त्यांनी धर्म विचारला. बघा किती दुर्दैव आहे, आपण आज कुठल्या काळात जगतोय आणि नेमकं काही धर्मकंटक असतील ते आपल्या ह्या समाजाला कुठपर्यंत घेऊन जात आहेत मित्रांनो. आणि त्यामध्ये असे नापाक हरकती आतापर्यंत पाकिस्तान हे करत आलेलं आहे. हा पाकिस्तानला त्याची अवकात हे दाखवलीच पाहिजे. अहो यांना संडासला धुवायला पाणी मिळत नाही, प्यायला पाणी मिळत नाही, तेही भारत पुरवतंय. आणि जे काही प्रत्येक इकॉनॉमी जी आहे पाकिस्तानची, ती इकॉनॉमी पूर्णपणे ही भारतावरती अवलंबून आहे. आज तेथील बघा मीडियाने त्या लोकांची बाईट घेतली होती, त्यात त्यांनी सांगितलं की भारतानं अमुक अमुक केलंय, आज तुमच्यावरती भारत कसा अवलंबून आहे. तेथील भिकारचोट लोक म्हणतात की त्या भारताला आम्ही मीठ पुरवतो. अहो त्यांच्याहून जास्त समुद्रकिनारा हा भारताला लागून आहे आणि हे एवढे जाहीर लोक आहेत आणि ह्या लोकांच्या धर्तीवरती, ह्या देशाच्या धर्तीवर हा जो आतंकवाद आहे हा आतंकवाद नेहमी डोकंवरी काढतो. आता पॅलेस्टाईन इस्रायलचं तुम्हाला सर्वांना युद्ध माहीत असेल, त्यामध्ये हमास संघटनेचं जे झालं होतं बघा, ज्याप्रमाणे दुबईमध्ये प्रत्येक मल्टीनॅशनल कंपनी जी आहे त्यांचं मुख्यालय, त्यांचे ऑफिसेस हे दुबईमध्ये आहेत. पण असंच सगळ्या आतंकवादी संघटनाचं जे मुख्यालय आहे ते कतारला आहे. मग ह्या कतारनं थोडंसं मध्यस्थी करून दोघांची जी युद्धसंधी आहे त्यांनी केली होती. मग नेमकं ही काय वेळ येते माहिती आहे का, इस्रायल हे टेन्शनमध्ये का होतं, कारण त्या ठिकाणी हस्तक्षेप जो केला होता तो हमासनं, आणि हमास हे एक दहशतवादी संघटना आहे. असंच बघा विविध संघटना जी आहेत ह्या संघटना पाकिस्तानमध्ये मोठ्या होतात आणि पाकिस्तान त्यांना जगवतंय, त्यांना आश्रय देत आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी अशी आहे की आपलेच काही धर्मांध लोक आहेत जम्मूचे, ते त्या लोकांना सपोर्ट सुद्धा करतात. असो, आता सध्या भारतानं असा निर्णय घेतलाय की सत्तावीस अठ्ठावीस लोक भारतामधील मारले गेले, त्यामुळे सत्तावीस लोक हिंदू आणि एक मुस्लिम अशा अठ्ठावीस लोकांची या ठिकाणी खबर आलेली आहे. मग या ठिकाणी सगळ्यात मोठा मुद्दा येतो की लगेच डायरेक्टली मोदींनी एक वॉटर स्ट्राईक केला होता, जे इंडो ट्रेटी आहे सिंधूची, तर त्यांनी तिथं स्थगित केली. आता हे नेमकं इंडो ट्रेटी काय आहे, हे नेमकं जल जो सिंधू जल करार आहे तो नेमकं काय आहे. आणि त्यानंतर आता एक काल एक नवीन स्ट्राईक मारलेला आहे तो म्हणजे डिजिटल स्ट्राईक. हे दोन स्ट्राईकनं तर हे जे पाकिस्तान आहे हे पार लंगडं बनले लंगडं, यात आता कुठलीही जान राहिली नाही, आता फक्त हल्ला करणं बाकी आहे. ज्या हरामखोराने हे या गोष्टी केल्या होत्या तो मुनीर तिथला लष्कर प्रमुख, तो सुद्धा या ठिकाणी जे घरचे पूर्ण फॅमिली तो त्यानं पळवून लावलेली, तो हाणून लावलेली आहे. कारण त्याला भीती आहे की भारतापुढे आपण काहीच नाही. हत्तीपुढे जो उंदीर असतो ना, अशी उंदराहून ही अवकात कमी ह्या पाकिस्तानाची आहे, ह्या भिकारड्या देशाची आहे. आता जो सिंधू जल करार होता तो काय, इंडस वॉटर ट्रेटी. आता हेच बघा काय झालं होतं, नाईन्टीन फोर्टी सेवनला हे दोन देश अलग झाले, म्हणजेच आपल्यामधलं जे पिल्लू बाहेर काढलं. मग या ठिकाणी बाहेर काढल्यानंतर यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता, तो म्हणजे पाण्याचा. अहो ह्या लोकांच्या चुलीपर्यंत पाणी हे आपण आपली नदी पुरवते, त्या सगळ्या नद्यांची इथं अडवणूक झाली. मग त्या ठिकाणी ह्या नद्यांची त्या ठिकाणी अडवणूक झाली गेली, अशा नद्या होते. मग त्या अडवणुकीमुळे काय झालं, सगळ्यात मोठा मुद्दा, यांचे वाटलं आपण तर देश वेगळा घेतलाय, पाणी आणणार कुठून? मग नॅश इंटरनॅशनल बँकेला मध्यस्थी करून पन्नास ते साठ ह्या कालावधीमध्ये, ह्या दशकामध्ये एकमेकांच्या नेहमी बेटी घेऊन ह्या बेटी घडवून आणल्या जागतिक बँकेनं, आणि यातून एक करार आणला गेला. तो करार एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी अंमलामध्ये आला आणि याच्या माध्यमातून जे काही सिंधू वॉटर ट्रेटी आहे ते ट्रेटी आहे ते काही त्या ठिकाणी लागू झाले. त्यामध्ये भारताचे पंतप्रधान नेहरू होते आणि पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष हे आयुब खान होते. ह्या दोघांनी हा करार केला आणि यातून दोघांची जी पाणी वाटपाची देवाणघेवाण सुरू झाली होती. त्यामध्ये अशी गोष्ट होती की भविष्यामध्ये कुठलीही काय होऊ नये म्हणून काय केलं होतं की कुठेही मोठे युद्ध होऊ द्या, पण हा करार कधीही संपुष्टात येणार नाही आणि हा करार हा राहील. पण या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी ह्या जे काही नालायकपणा पाकिस्तानाने केला, आणि हे आजच करत नाही पाकिस्तान, हे असे काम हे वारंवार करताय मित्रांनो. आणि याच्या माध्यमातून एकोणीसशे पासष्ट मध्ये, एकाहत्तर मध्ये, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ह्या तिन्ही युद्धामध्ये तो करार कधीही स्थगित केला नव्हता. पण आता अशी वेळ आली की त्यांना हा करार जो आहे करार हा स्थगित करावा लागला. आता याच्या माध्यमातून जी काही अवस्था पाकिस्तानची बनली आहे ती अवस्था खूप बेकार आहे. आज तिथल्या तिथला जो राष्ट्राध्यक्ष आहे त्याचा मूळव्याध आता खवळला आहे, त्याचा मूळव्याध खवळला आहे, त्यांना थांबता येत नाही, त्याला बसता येत नाही, त्याला झोपता येत नाही. तो आता ॲडमिट आहे दवाखान्यामध्ये. तो मुनीरचे फॅमिली पूर्ण गायब झाले, त्याच्या सगळ्या मैत्रिणी सगळ्या गायब. सैन्यांनी तिथं राजीनामा दिलेला आहे, पा पंध पाच हजार सैन्यांनी तिथं राजीनामा दिला आहे. काय सैन्य रडतात, कारण काय आपण भारतापुढे लढू शकत नाही, हे रियालिटी आहे.
आपल्या महाराष्ट्र एवढा तो पाकिस्तान, पण घमंड आणि आखडूपणा हा त्याच्यामध्ये भरपूर आहे. आता मग काय झालं, जो पहिला जो स्ट्राईक होता, कारण बघा मोदींना आतापर्यंत पाकिस्तानला जबाब हा मुंहतोड दिलेला आहे. पुलवामानंतर स्ट्राईक केला, उरी केला. आता जो आहे आता खूप मोठा आणि भयंकर होत आहे. भारताच्या बाजूने इस्रायल आहे, रशिया आहे, हे देश आहेत मोठे मोठे. मग अशा वेळेस सध्या पाकिस्तान पूर्ण घाबरलाय. पाकिस्तानला आता पळता भुई थोडी झालेली आहे. त्याला वाटतंय की आता बापा संघ युद्ध करून आपण लई मोठी चूक केली आहे, ही चूक करायला नको होती. शेवटी बाप बाप असतो, मुलगा मुलगा असतो, हे त्या हरामखोरांना आता कळू लागले, पण फायदा काहीच नाही. अहो काल त्यांनी रात्री अडीच वाजता एक अठ्ठावन्नला दोन वाजता त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. तिथल्या प्रसारण मंत्र्यानं सांगितलं की आम्हाला कळालंय की भारत आता लढाई करणार आहे. अरे पण चुतिया माणूस आहेस तू, भारत लढाई करणार आहे हे भारताच्या पी एमनं मोदी साहेबांना हे लाईव्ह सांगितलेलं आहे. आम्ही ठोकणार आहोत, आम्ही आत घुसून ठोकणार आहोत, त्यांनी हे लाईव्ह सांगितलंय. आणि ते आता रात्री जाऊन काय बाईट देते मीडिया पुढे. ही अशी अवस्था झाली. त्यामध्येच एक नवीन स्ट्राईक मारलाय, तो म्हणजे डिजिटल स्ट्राईक. डिजिटल स्ट्राईक म्हणजे पाकिस्तानचा जो उदरनिर्वाह आहे सरकारचा, तो चालायचा फेसबुकवरून आणि युट्यूबवरून, आणि यांचे सगळ्यात जास्त प्रेक्षक हे भारतामधील होते. त्या लोकांना दररोजचे दहा दहा वीस वीस लाख एका चॅनलला व्ह्यूज मिळायचे. त्यांना आज त्या स्ट्राईकमुळं व्ह्यूज मिळत आहेत पाच हजार सहा हजार. म्हणजे या सगळ्यांना भिकेला लावायचे कामं ह्या दोनच स्ट्राईकहून झालेले आहेत. यांना प्यायला पाणीही मिळत नाही, पुढे यांना खायसाठी पैसाही मिळत नाही. आताची यांची अवस्था अशी होऊन बसली आहे, दोनशे रुपये किलो आटा, अडीचशे रुपये लिटर दूध. आता यांची अवस्था अशी आहे म्हणजे अंथरूण बघून पाय पसरावं लागते. पण ह्या जे भिकार चोट आहेत त्यांना कळत नव्हतं, पण ह्या दोन स्ट्राईकमुळं यांना कळून चुकलंय. एक वॉटर टिटी आणि दुसरा आहे तो म्हणजे डिजिटल स्ट्राईक. आता जो पुढला आहे तो म्हणजे आत घुसून ठोकायचं. मग ह्या तर कल्पनेनं फक्त यांना यांचं मूळवेध उचमळायला लागलंय आणि यांचे काही सगळे फॅमिली आहे हे पाकिस्तान सोडत आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तेथील आर्मीसुद्धा इस्तिफा म्हणजेच राजीनामा देत आहेत. त्यांना हे कळून चुकलंय की ह्या हरामखोरांनी चूक केली आहे. धर्मापुढे आंधळे होऊन त्याने नको त्या गोष्टी करून बसल्यात. चौकड शांतता होती तरी यांनी मध्ये असा उन्माद घातला आणि आता पुढे आपण बॉर्डरवर आहेत आणि यांची फॅमिली पूर्ण हे पाकिस्तान बाहेर आहे, त्यांनी मरायला आपल्याला पुढे केलंय म्हणून ते सैन्य सुद्धा रडत होते आणि काहींनी तर राजीनामा हे दिलेला आहे सैन्याने.
ही अशी बिकट अवस्था झालेली आहे. आता पाकिस्तान पूर्ण थरथरत आहे. तिथल्या सगळे जे नागरिक आहेत, जे निष्पाप नागरिक आहेत, यांचं फक्त मरण काही हरामखोरामुळे होतंय एवढंच नक्की. पण भारत आज महासत्ता आहे. भारताचं जे रेप्युटेशन आहे ते चांगलंच आहे, पण ह्या गोष्टी लवकर त्याला कळायला पाहिजे होते, त्यांना कळलं नाही. त्यांचं जे काय आहे त्यांना भविष्यामध्ये भोगावं लागणारच आहे.